स्नान
हा मग किती
दोन दिवसानंतर परत ते खराब आणि याचे म्हणजे आसटेल आणि दलिंद्री तोंड दिसतंय आपल्याला, बघू शकता तुम्ही. दोन दिवस दोन दिवसानंतर दिसलं असेल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज एक ट्रॅक्टर पिंपळावला आहे आणि आता आपण KUBOTAची जी काल छत्तीस पाती रोटी जोडली ती अंबिकाची, ती सोडून त्याला तीस पाती बा वापस रोटी जोडणार आहे. आणि दुपारून जो ट्रॅक्टर येईल कोणचा Arjun, त्याला हा पण जोडणार आहे. नंतर ह्या ट्रॅक्टरची ही झाल्यानंतर याला बळीचं यंत्र जोडणार आहे आणि बळी मारायची त्यांना आज. तो विषय असा आहे, बाकीचे तीन ट्रॅक्टर उणीला आहे, एक इथं आहे, दोन पिंपळावला आहे. आता आपलं जायचं आहे लहू लहू इथं जाणार आहे. देवा, मी, करण आणि आप्पा आम्ही चाललो आहे वणीला, बाकी चालले पिंपळावला.
कुठं ते त्याच्यात ते दोन बिघे राहिलं होतं ना, काल मी एकच वावर काढून आलतो.
हां तेच राहिले ना, पण त्याचं हे आहे ना, तो वर मोकळं आहे ना, आता मोकळं आहे ना, मग तो ट्रॅक्टर आला पिंपळून, तो मारून देऊ, मारून देऊ.
हा, वर वर मोकळं.
ठीक आहे. आता ते काल आम्ही फाळकं सोडून ते फाळकं साईडला करून ठेवायला लागत. ठीक आहे, चला आता घेऊ Arjun. आता झालं सोडणं, ती रोटी जोडून घेऊ आणि घेऊन लवकरात लवकर. शॉप निघत नाही का का ती निघत नसेल. स्नान केलं रे तू आज?
व्हिडिओ काढायचे का?
स्नान केलं का स्नान?
हा मग किती लिटर घेते एवढंच? अजून भरून या ना तू. हा
ते डिझाय ट्रॅक्टरमध्ये पण तर नाही, बळच नाही, बळच टाकायचं.
फारसच वाटत का
तू स्नानच केलेलं नाही आज.
ते थंडीमुळे काय सांगू
नाही ते वाक्य अधुरे राहून गेले ते आमचे थोडेसे वाक्य. हे बा आमचा माणूस आंघोळ करीत नाही बा, त्याची बायको नाही डाय घरी, तर पाठ घासायला तर आंघोळच करीत नाही डाय.
नाही
सकाळी तोंड धुवून उठून डायरेक्ट तिथे इकडे निघून येईल. आठ वाजता उठेली.
देवाचं करतो
तिनं करेल तिने केलं. तू करेल का आम्हाला सांग.
कोण अजून कर कुठं वाल्लाय मा. असं राहतच नाही मग काय करायचं, मग असं राहतं मग काय करायचं.
हा असं राहतोय.
झालं आता डिझेल घेतलं आम्ही पंपावरून, सोड राहिलं बट्टी का काय रे.
ते आता राऊंड करून घ्या, पन्नास करायचं.
हां किती झाले?
सहा हजार आठशे पन्नास.
पन्नास. ठीक आहे सर, झालं आता निघायचं का मामा? आलोय आता New Holland पैशी आणि आता त्याच्या ऑइल पाणी पाहून डिझेल टाकायचंय. इथं काल पाहुणे तर दोन एक तास, पाहून दोन एक तास होऊन जाईल ना, दोन अडीच तासाचं काम आहे तेवढं. हे बल एवढं इंडिकेटर ते तोडून खिशात घालून घ्या, हे डिकीत घालून घेते पकडी ना. लिमकीनचं पण हा तेवढं झालं का मग ठीक आहे. चला आता आहे ना डिझेल टाकून घेऊ आधी या ट्रॅक्टरमध्ये, याला टाईम झाला आहे. नेमकं दोन ट्रॅक्टर जायचं तिकडे, दोन ट्रॅक्टर तिकडे अजून.
देवाचं झालं काम, देवा निघाला आता रोटरी मारायला, तो जायला आता इकडं. याला झालंय आता याचं, हा निघाला आता, चालला आता आप्पा बी नांगरायला. डिझेल बिझेल टाकेले आणि आपण निघणार आहे. आपल्याला पण जायचं आहे आता घरी लवकर, कारण की आपल्या स्कूटरने दोन तीन काम आहे तेवढं आवरून घेऊ. आता काय होतं काय नाही आपलं. आणि गाडीला काय झालं, आणि मेन म्हणजे का आपला प्लॅन आहे काहीतरी एक वस्तू घ्यायची, मग ती वस्तू जर घ्यायचं ठरलं, घ्यायचं चाललंय, हा ना हा नाही चालू आहे अजून फिक्स तर काही नाही, ते चाललंय आता काय करावं काय नाही. पप्पा हा नाही हा नाही चालू घ्यायचं. ठीक आहे, आता जाऊ पुढं आपण. आता आपण निघालो घरी जायला, वणीवरून वणीचं काम आवरलंय, आपल्या घरी जायचंय आता. तो जो ट्रॅक्टर आपला जवळ केला चालू होता तिला पिंपळा मार्केटपाशी, तो घरी येऊ राहिला, त्याला आपल्याला रोटरीलाच पाठवायचंय. पण मग लवला बेड यंत्र जोडून बळी यंत्र पाठवून पाठवायचं इकडं परत त्या वावरात. आणि क देवा घरी गेला आहे तर देवाला आपल्याला हे करायचंय, फन जोडायचं लेमकींचं. तर ते देवा घरी गेला आहे आता, पोच आला असेल तर मी पण वणीच्या पुढे निघलोय, लवकर जाऊ आणि काम आवरून देऊ, कारण की दुपारून आल्यानंतर आपल्याला थोडंसं जे बोललो तुम्हाला ते वस्तूचं घ्यायची चाललंय तेच नियोजन लावायचं आपल्या कामाचं. डोकं बंद पडलंय, घ्यावा नाही घ्यावा, हा नाही हा नाही, तेच चालू आहे अजून फिक्स नाही काय आपलं. फिक्स करायला लागेल, एक तर निर्णय लवकर घ्यायला लागेल, नाही तर परत मग कामाचा खेळ व्हायला बसलाय. ठीक आहे, चला आता जाऊया पुढं. तर ही आपली मका आहे, बघू शकता इथं. आणि आता ही मशीन इथं, आता आपल्या काय मशीन जोडली नाही, त्याच्यामुळे हे सिनीस पावडर मारायची त्याच्यात गवताला, मकाशीमध्ये गवत त्याच्यावर औषध मारायचं आहे. त्यात पाणी काढून ठेवेल टिपड्यात, तर टाकायचं औषध आणि मारायचं गपागप. लवकर बंद येईल, जाऊन जेवण करायचं. मला म्हणजे आधी मारून दे म्हटलं, एखाद तास लागेल आणि मग परत आपल्या ट्रॅक्टर जायचं आहे. देवाने जोडलं आहे फन, देवा चाललं आहे फणायला आता तिकडं. बघू शकता लवच्या गाडीत त्यामुळे तुम्हाला दिसेल ते तिकडं ट्रॅक्टर आहे, त्याला पावडर मारायची आता आपल्याला. याला याला एखाद दीड तास लागून जाईल पावडर मारायला. ठीक आहे, चला आता घेऊ पटापटा मारू. देवापाशी आलो आहे आता, आणि आता कारणाची ट्रॅक्टर बसणार आहे आणि देवाला घेऊन जायचं घरी. काय लय मोठं काँग्रेस आहे बाबा, कारलं का ना. आता करून इकडं बसवलं आणि देवाला घेऊन घरी, देवा त्याला नागरायला. आता करून घेईल फोन एवढं. चाल रे. लो आलं तास पाडून बघू शकता. आणि यंत्र आहे हे थोडंसं मला काय तर गडबड वाटली याची थोडीशी, I think इकडं तुटलं आहे थोडंसं, चिरलं वाटतं ते, ते करून घ्या क्लिअर. आता लावलं आपण याची KUBOTA जोडणार आहे मल्चर, हे बाई आपलं पाच फूट म्हटलं हे जोडणार आहे. आणि लवलं ओनला पाठवायचं ते मारायला. शॉफ्ट कोणचं घ्यावं त्याला, शॉफ्ट लांबच लागलं वाटतं त्याला, त्या मल्चरला तरी शॉफ्ट लांब लागत वाटतं, लांब शॉफ्ट जोडायला लागला तर शॉफ्ट घ्यायला घरातून.
हो भाई, शॉर्टचा तर गंज पडला इकडं, पण कोणचा घ्या? हा ना घ्यायला लागेल. हा एक आणि तो एक, तो एक आणि तो एक. आपण हा घेऊन जाऊ. शॉप जोडून घ्यायला ते सोडून द्यायला लागेल बळी यंत्रणा, त्याला मलच्या जोडायचं घेऊ आता लवकर मलच्या जोडून. देवा का आलोय म्हणजे ट्रॅक्टर चालू नांगरायला, युवावर नांगरत होते. झालं थोडंसं राहिलं देवाचं. आणि इथं आता दोन्ही दिवस वाफ काढायची, इथं त्या याच्यात राडा करायचा. हे कोणी पाडले हाताने ओढले वाटतं तिरपे तारपे, काय त्याला नाहीच लागत. आता देवा जाईल तिथं, देवा येईल, देवाला घेऊन जायचं आपलं परत घरी. देवाला जायचं बेड पडायला आता गोरपण ट्रॅक्टर चालवतील. आता परत संध्याकाळी मला जायला झालं आप्पाला नेला वणीला. तर इथं चालू आहे आता निघायचंय. देवा येईल, देवाची वाट पाहू राहिलो, देवा येईल घेऊन जाऊ त्याला. आला देवा, देवा म्हणशील काय चालू आज काय समजा म्हणशील, इकडून तिकडं तिकडून इकडं, चाल पटकन. काय रे अय काय करतो काय माहिती, लवकर येत नाही. गाडी अशीच होती दिवशी वळता वळता अशी वळीत होतो आणि अशीच काणी होऊन गेली दिवशी. ठीक आहे, आता निघू आपण पटकन घरी. त्याला टाकून चाललोय वणीला आप्पा तर आता झालंय. आता आप्पा जायची तयारी झाली संध्याकाळची जायला. आता घ्यायला साडेपाच सहा वाजून गेलो, थोडं लेटच झालो. आणि देवाचं होऊन जाईल, लवचं होऊन जाईल वाटतं. आता जे दोघांचं होऊन झालं त्याच्यामध्ये काय घ्यायचं, गोड पाहुणे आले घरी. करण्याचं गावात चालू काय विषय नाही, करण्याला आणायला लागले काय येताना करण्या आणलं करण्याला. ठीक आहे, चला आता जाऊ आधी ते आप्पाला घ्यायला लागत, आप्पाला घेतल्यानंतर मग करणं घ्यायला लागलं. तर मित्रांनो फायनली आलोय घरी, आप्पाला घेऊन गाडी लावून दिली आता. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या.